नमस्कार, welcome to my recipe channel Nageshwari Kitchen रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे वडापाव. तर हे वडापाव अगदी कमी वेळेमध्ये खूप छान होतात आणि महाराष्ट्र स्पेशल वडापाव कसं करायचं, तर चला मग आपली रेसिपी बघूयात. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना वगैरे एकदा रेसिपी करून खायला द्या, ते सुद्धा खूप आनंदी होतील. तर चला मग आपली रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात अगोदर मी इकडं कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो आलू घेतले आहे आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. आणि आता मी त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकत आहे आणि आता मी झाकण लावून 2 सिट्या करून घेते. आता बघा, मी हे झाकण लावत आहे कुकरचं आणि आपल्याला आता 2 सिट्या करून घ्यायचे. आता मी गॅस चालू केलेला आहे, इकडे मी कुकर ठेवत आहे. तर इकडे आपले आलू इकडे शिजलेले आहेत. तर हे आलू मी थंड करून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये मी काढून घेत आहे. आपले आलू इकडे खूप छान शिजलेले आहेत. आता मी त्याच्यावरची साल काढून घेत आहे. अशा प्रकारे मी ही साल काढून घेत आहे. आता सगळे आपण आलूचे साल काढून घेऊयात. तर मी इकडे सर्व आलूंचे साल काढून घेतलेले आहेत आणि छान असं बारीक पण करून घेतलेलं आहे, छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आणि इकडे ठेवलेली आहे कढई आणि आता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेत आहे. 2 पळ्या मी तेल टाकत आहे. आणि आता आपल्याला इकडं आलूची भाजी करायची आहे, त्याच्यामुळं मी इकडं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी टाकत आहे जिरे मोहरी. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेत आहे. छान असं बारीक कापून घेतलेला कांदा आहे, त्याला छान असा आपण आता भाजून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं आपले कढीपत्ता चिरून टाकत आहे. बघा, इकडं आपले कांदे पण छान असं तळल्या गेलेले आहेत. आता मी छान त्याला हलवून घेत आहे. तर आता इथे टाकत आहे मी अद्रक लसणाची पेस्ट. छान असं मिक्स करून घेऊयात.
आणि मी टाकत आहे 4-5 मिरच्या. छान असं मी त्याला कुटून घेतलेले आहेत त्या मिरच्यांना आणि मी या फोडणीमध्ये टाकत आहे. तर इकडे बघा, मी थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता पण टाकलेली आहे या तेलामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी टाकत आहे थोडंसं हळद, थोडंसं मीठ. आता हे आलू सर्व मी या फोडणीमध्ये टाकत आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झालं तेवढं मस्त असं मॅश करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपले वडे खूप छान होतील. तर बघा, इकडं असं मस्त बारीक करून घ्यायचं. तर बघा, इकडं मस्त आपलं मॅश झालेलं आहे. तर इकडं आपली आलूची भाजी रेडी आहे. तर आपण आता ह्याचे वडे करून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी इथं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी बेसनचं पीठ घेत आहे. थोडंसं हळद, मीठ, आता मी थोडं थोडंसं पाणी टाकून मस्त हे पीठ मिक्स करून घेते. छान असं एक बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता, बघा आपलं बॅटर इकडे रेडी आहे. अशा प्रकारे एवढं असं पातळसर ठेवायचं आहे. तर मी इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मी एक एक करून असे वडे ह्या तेलामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे मी इकडे ह्या तेलामध्ये 3 आपले हे वडे सोडलेले आहेत. तर आपले हे वडे छान असं तळल्या गेलेले आहेत. आता मी हे पलटी करून घेत आहे. दुसऱ्या साईडने पण छान असे तळल्या जाईल. तर आता मी हे वडे छान आपले तळल्या गेलेले आहेत. मी आता हे काढून घेत आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, छान असं सुरेख रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. असंच करून सगळे आपले हे वडे मी तळून घेत आहे. तर इकडे बघू शकता आपले वडापाव रेडी आहेत. तर इकडे मी मिरचीसुद्धा तळलेली आहे आणि इकडे आहे टोमॅटो सॉस आणि ह्या वड्यांमध्ये मी लाल चटणीसुद्धा टाकलेली आहे. तर आपले हे वडापावची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. अशीच एक नवीन रेसिपी बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.